हा स्पॉट आहे ना, याला म्हणतात
आता काय करणार, दादांसोबत आपण साईट बघणार, त्याच्यानंतर टेक्निकली पूर्ण प्रपोजल बनणार, परत दादांना दाखवणार, मग त्यावेळेस फायनल होईल की किती मीटर बसतंय, 300 फूट बसतंय का 200 फूट का 400 फूट करता येतंय, ते दादांना दाखवणार मंगळवारी वगैरे पूर्ण डिटेल, आणि मग आपण समोर प्रस्ताव करू दादा आपण.
ठीक आहे.
हा, कारण आता सगळं मोजमाप होतं.
कोणी डिवायडरवर उडी मारून जाता येणार नाही, असे डिव्हायडर आपल्याला करायचे, लक्षात ठेवा सगळं. ठीक आहे. तर हा स्पॉट नंबर 1 आहे.
हो, घेतलं.
पुढे आता या आपण जो कॉर्नर आहे ना तिथं थांबूया.
ठीक.
तिथं जास्त हॉटस्पॉट याच्यापेक्षा आहे. देवेंद्र हॉटेल पाशी तो करावं लागेल. हा.
भवानी शितोडी कॉर्नर.
पुढे.
जुन्नर रोड जो आहे ना तिथं पण शक्यता.
नाही, त्या कोपऱ्या कॉर्नर पासून, सिद्धेवाडीच्या गावाजवळ नाही गरज काही, पुढे पुढे त्या कॉर्नर पासून सरळ पुढे. चला चलो या. हा असा जॉईन करून पुढे पण न्यायचं आपल्याला, कारण हा जो संपूर्ण कर्व आहे त्या देवेंद्र जो हॉटेल आहे ना तिथपर्यंत चालू केला ना तिथपर्यंत न्यायला पाहिजे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपल्याला अपघात 100% नील करता झिरो करता येईल.
ठीक आहे.
तर आपण पाहूया कुठपर्यंत जातो, तो देवेंद्र हॉटेलपर्यंत गेलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे.
त्याच्या थोडं अलीकडे इकडे आहे ना, या बाजूला तरी.
नाही, पण
नाही, तो उतार आहे ना, तो पण धोकादायक आहे.
हा.
तो धोकादायकच उतार पण.
इथं सर एक्स्ट्रा वायडिंगची गरज आहेच. कारण काय आहे, हा हे इकडे जाते ना, हे या बाबळीच्या इकडे स्ट्रेट काढला ना तर हे ह्या लेनचं वाहन ह्याच बाजूने राहील, ते पुढे जाणार नाही. कारण थोडस कसं ट्रॅफिक दुरून चालतं त्यावेळेस ड्रायव्हरला टाइम मिळतो, ऑटोमॅटिक ते ऍक्सिडेंट कमी होतो.
डायव्हर्ट करायला सोपं राहील जरा. मध्ये एखादा तुम्ही म्हणता ना आयलंड करता आला व्यवस्थित तर चांगलं करता येईल.
हा.
छोटाच आहे.
त्रिकोण बनवतो, ट्रॅफिक वेगळं वेगळं करतो, ट्रॅफिक धडकणार नाही ह्याची दक्षता घेतो.
हा, येस.
हा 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 हा.
त्याच्यावर एखादं उभं करते आपण करू. तो आपला टोमॅटो आपला विषय म्हणून तो त्यांना बाहेर टाकून ते ठीक आहे, पण हा आपल्याला पुण्यापर्यंत न्यायचा आहे. हा इथून सुरुवात केली ना तिथपर्यंत न्यायचा. मी दाखवतो तुम्हाला तो स्पॉट. हा सगळ्यात हाय स्पॉट आहे आता.
बसा गाडीत, गाडीत बसून बोला.
नाही, या गाडीत बस उतरायला इझी पडते.
कारण हा ते मग दिसणार नाही, कारण ह्या प्रत्येक स्पॉटवर अपघाताचं प्रमाण सर्वात जास्त आहे आता. हे सगळे नाटक आहेत टोटल.
इकडे गाडी स्पीड पकडते.
हा इकडून ज्या स्पीड पकडतो ना, त्या स्पीडने खाली निघतो, तर तिथे इथं ते तरी ठोकतो, त्याच्या पुढे तरी ठोकतो.
10300.
आणि हे
कोणता कोणता तो ना हे नाही नाही, मी देवेंद्र हॉटेल सांगतो चेनी.
देवेंद्र हॉटेलच्या मागे जो आपला कॉर्नर काढला, तिथून जी सुरुवात करायची, या दोन आयलँड लावणार आहे, त्या कोपऱ्यापासून तिथपर्यंत आलो पाहिजे आपण.
येस.
हा सगळ्यात मोठा स्पॉट आहे इथला अपघाताचा. ते तीन मुलं मिले मागच्याला या स्पॉटवर गेलेले. ठीक आहे, पुढे जा.
सरपंच.
असं हॉटस्पॉट आहे एकदम.
हॉटस्पॉट इथून गाड्या नेल्यात मी, ॲक्सिडेंट दोन गाड्या नेल्यात इथून, गाड्या नेल्यात ॲक्सिडेंट
महिना दीड महिना होतो.
आता एवढे एक महिन्याभरात दोन गाड्या नेल्यात मे टाइमला आहे हॉटस्पॉटच आहे.
महिन्याला आहे ते. एक महिन्याला आहे.
पुढे असं
प्रत्येक महिन्याला ॲक्सिडेंट होता तिथे.
किती जीव गेलेत?
आतापर्यंत कमी कमी 100 गेले असेल.
अरे बाप.
आता कोकणातले ते पाठीमागं 2-3 महिन्यापूर्वी झालं, तेव्हा इथं पण दोघं जण जाग्यात झोप झाले.
रिक्षा इथंच झाली.
रिक्षा पुढच्या स्पॉटला, पुढच्या.
तुमच्या माझ्याबरोबर मागच्या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त माणसं या स्पॉट
हा, जास्त जास्त जास्त. अजून एक स्पॉट आहे आपल्याला, पुढचा पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप रिक्षा जातात.
ते गाडी पुढे का दाखवा.
हा, आणि तो उतार होता ना वायकरांच्या
गाडी कुठे तुमची?
112 400.
इथून अजून पुढे ना काय गाडी तिथून हा डायरेक्ट.
त्या गावाच्या पुढे, तिथं गाव आहे मोठं.
या पट्ट्यातलं सगळ्यात मोठं गाव.
या पट्ट्याचं हे सगळं मोठं गाव लोकसंख्या.
115 400.
तिथं वारंवार ऍक्सिडेंट झाले.
सतत
कमानीच्या समोरच मागे.
हा हा बरोबर. हा, ते झाले इथं तिथं.
हा दिसतोच ना कॉर्नर, गाव लगेच ते पुढे आलं.
दिसत नाही.
उदापूर गाव.
तर जास्त आहे.
आणि राजहंस ते ढमाळेमाडा आपण हे केलेलं.
आता बघा डमाले, ऐका ना साहेब, डमाले स्पॉट इथे आहे. जवळ 100-200 मीटर अंतरावर. आता हा कंटिन्यू जर केला ना तुम्ही तर तो पुढे कंटिन्यू होऊन जाईल ना तुमचा, आलं लक्षात?
तुम्ही काय करा, स्ट्रेट रोड सोडून द्या आणि ते तुम्हाला वाटतं ना धोका द्यायची साईड डिवायडर पोर्शन करून घ्या.
गावात रोड जातो ना.
आता आपण मोनिका चौकामध्ये चला.
गावात रोड घुसतो ना चांगलं, इथं कंटिन्यू ऍक्सिडेंट होतो रोज काही ना काही.
हो, मग हे कंटिन्यू करणार ना.
पुढे आमऱ्यापासून काय हात लावू नका तिकडे, पंधरा फाट्यापर्यंत काय नका करू.
ढमाळेमाळा ते राजलॉन संदर्भात
ते ओसरची हद्द झाली, ही उदापूरची हद्द झाली.
ओतूर ब्रिज म्हणजे आपलं मोनिका चौक ना direct.
Monika चौकाच्या अगोदरचा एक
आपण जिथे थांबलो होतो ना तिथे.
मग मोनिका चौकापासून आपण काय करू, स्टँड पासून मोनिका चौक ते स्टँड इथं मध्ये घ्यायचं का आपल्याला?
मोनिका हो, घ्यायची ना.
जे रहदारी तुमचे
घ्यायचं ना, घ्यायचं.
लय मोठा आहे ना तो.
मोनिका चौक ते स्टँड तुमची गर्दी वाढणार. एक तर मोठं गाव आहे तुमचं. माझं असं म्हणणं आहे, तो जो कॉर्नर तुमचा आमदार कॉर्नर, तिथून डायरेक्ट डुंबरवाडीपर्यंत तो मधला जो तुमचा जो रहदारीचा रोड आहे ना लोकलचा, तो सोडून द्या. तिथं काय स्पीड पण नसतो, लोक 40-50 स्पीडने असतं फार पडतं.
तिथपर्यंत काय गरज नाही.
आपल्या डायरेक्ट आहे ना, तुम्ही आहे ना मोनिका चौक आहे ना, तिथून उतरू नका, तुम्ही माझ्या मागे सरळ पुढे या. आपण जो आमदार कॉर्नर आहे ना, आमदार कॉर्नर, तिथून तर आपण थेट टोल नाक्यापर्यंत.
एवढे एवढे ऍक्सिडेंट आहे सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त. आणि दादा तिकडे बरं का, पल्याडचे जे आहे ना सद्गुरू राजभवनच्या तिथं, ह्या इथं हा ऍक्सिडेंट झालेले मोठ्या प्रमाणात.
त्यांच्या घेतलं तुझा स्पॉट.
पुढला
बघा, उदापूर पासून तर तुमच्या हा जो तुमचा वसंतराव डुंबरे जे आहेत, हा म्हणजे जे तुमचा पोस्टमॉर्टम जी जागा आहे तिथपर्यंत त्या ठिकाणी.
पुलापर्यंत,
जर असं केलं ना दादा, बरं का साहेब, आमची विनंती अशी आहे का बनकर फाटा हे जर टोल नाका केलं तर ही सगळी ऍक्सिडेंटची आमच्या भागातील सहा सात
ब्रिज ते हा ब्रिज सोडलाय फक्त.
तुम्ही बाकीच्या विषय नका बोलू.
हा.
जे आम्ही हॉटस्पॉट बघत आलेलो आहे. बनकर फाटेवाले या मान्य नाही त्यांना.
बरं, जाऊ दे.
बनकर फाटा स्लो होतोय तिथे.
हा.
तिथं रहदारी मोठी आहे. विषय असा आहे, उदापूरचा जो त्यांचं गाव आहे त्याच्या पुढून जे निमंत्रण हॉटेल आहे त्या निमंत्रण हॉटेलच्या ढमाळमाळ्यापासून तर थेट तुमचा ओतूरच्या ब्रिजपर्यंत म्हणजे पोस्ट फाटा होतो तिथं ब्रिज सोडला की पुन्हा हा संपूर्ण तो तुमचा रहदारीचा भाग यांचा सोडून द्यायचा पुन्हा.
आमदार बाळापूरांच्या पुलापासून.
हा, पुलापासून.
हा ब्रिज तर तो ब्रिज.
हा, तो सोडून द्यायचा विषय, कारण गाड्या स्लो असतात तिथे, तिथे काय ऍक्सिडेंट होत नाही. पण ह्या कॉर्नर पासून तर डायरेक्ट टोल नाका.
टोल नाका.
आणि दादा, तुम्ही ते ब्रिज आहे ना, ब्रिजच्या थोडं चढाला जो आमचा जुना ठिकरवाडी रस्ता होतो ना तिथपर्यंत गेला तर पुढे नाही केलं तरी चालू, पण ते तिथं गेलेले प्रकाश ठिकेकर गेले, नंतर दाते म्हणून दोन बंधू गेलेले.
नाही, तुम्हाला जागाच नाही ना डिवायडरला.
नाही, तिकडे खाली म्हणजे तिथं अडचण नाही, तिथं कुठेही अडचण नाही. कोळमाळे जातो ना तिथपर्यंत फक्त करा, म्हणजे तिथं कुठे काही काढावं लागत नाही, काहीच नाही. म्हणजे ना तिकडून ते येतं नदीपर्यंत, तो फक्त चढापर्यंत.
ब्रिज ब्रिज सोडून आला ना तर त्या चढापासून ते चौकापर्यंत करा म्हणा.
200 मीटर.
आणि हे बा, ह्या कॉर्नर म्हणजे जुन्या नव्या स्टँड पासून घ्यायला लागलं तर मधल्या ह्याच्यात नाही.
नव्या स्टँडला जाणार.
म्हणजे ह्या इथं ब्रिज आहे ना पुढं.
अहो नाही,
नाही, ते व्यावसायिकांना त्रास होतोय, व्यावसायिकांना त्रास होतोय, व्यावसायिकांना त्रास होतोय.
म्हणजे आपल्याला व्यावसायिकांना त्रास करायचाच नाही.
नाही, नाही, व्यावसायिकाचा प्रश्न नाही आहे. मुळं गाड्या स्लो होतात. जिथे गाड्या स्लो होतात तिथं आपल्याला डिवायडर टाकायचा, म्हणजे डिवायडर घ्यायचा नाही. आता गाडीला हायस्पीड कुठं ह्या कॉर्नरपर्यंत आहे तुमच्या, तिथून पुढे लेफ्ट मारल्या गाडी स्लो होती सगळी. पण तो ठीक आहे, तुमचा तो होतो तो ब्रिज आहे, तिथून वर चढ चढण आहे जे आहे ते चढण म्हणजे कुठं मोनिका चौकाच्या चौकापर्यंत.
जुना ठिकरवाडी रस्ता म्हटलं तरी चालेल.
जुना
जुना ठिकरवाडी रोड.
म्हणजे मोनिका चौक धरा.
मोनिका चौक धरलाय सर.
जे काय मोनिका चौकाचा विषय येत नाही.
जुना ठिकरवाडी रस्त्यापर्यंत करा.
जुना ठिकाण म्हणजे कुठं आलं त्या मोनिका चौक थोडंसं मागे आहे.
चढून आलो.
पाठीमागे आहे का?
चढून आलं का तो
तो जो ब्रिज आहे ना तिथून 50, 60, 70 मीटर असेल आहे ना, का 100 मीटर असेल?
100 मीटर असेल तो
100 मीटर असेल.
100-150 मीटर पर्यंत.
आणि इथून कॉलेजपर्यंत कंप्लीट करा, आपल्या याच्यापर्यंत करा, टोल नाका. हा एकदम स्पीडचा भाग आहे.
आणि याच्याबरोबर अशी विनंती का ते रेन ड्रेनेज जे आहे आळे फाट्याला जसं केले तसं जर काय केलं वॉटर ड्रेनेज, म्हणजे आळे फाटा आणि ते आळेगाव असं तिथं केलेलं आहे, तसंच जर केलं तिथं केलेलं आहे. आणि दादा केले तसंच आता दादांना आणि तुम्हाला विनंती आहे का आमचं हे व्हावं.
चला, ठीक आहे. चला.